नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर आज जो व्लॉग आहे ना तो एक सायंकाळ चालू सायंकाळी चालू झाला आहे. तर आज मी तुमच्यासोबत माझं सायंकाळचं पूर्ण माझं रुटीन कसं असते ते मी शेअर करणार आहे. तर सायंकाळ झाली होती, अद्दू झोपून उठली होती, तर चहाची वेळ पण झाली होती. ती तिच्या मामूसोबत खेळत होती. तर मी म्हटलं चहा प्या प्यावासं वाटत होतं, तर म्हणून चहा ठेवलं आणि चहा पीत बसली थोडं, कारण की दिवसभराचा थकवा आहे ना चहाने निघून जातो म्हणून. आणि त्यानंतर हो, आज अद्दूनं काहीच खाल्लं नव्हतं. तिला सकाळी ऑमलेट आणि भात दिला होता, तिच्या पप्पांनी चारलं, ते पण झोपेतून उठवून, बस तेच खाल्लेलं दिवसभर तिला. मग ते खाल्ल्यानंतर मी जेवण करताना तिला वरण भात चारण्याचा खूप प्रयत्न केला, पण ती खातच नव्हती वरण भात. म्हणून मग सायंकाळी तिला आहे ना थोडेसे ते फ्रेंच फ्राईज तर नाही म्हणू शकत, पण त्याच टाईपसारखं मी काही बनवून दिलं तिला. हे मी आज फर्स्ट टाईम बनवलं, पण तिनं ते आवडीनं खाल्लं. छान आलू, दोनच आलू होते माझ्याकडे, तर ते आलूचे छान लांब लांब काप केले आणि तांदळाचं पीठ घेतलं, त्यात थोडंसं मिरची पावडर टाकली, थोडंसं मीठ आणि हळद आणि थोडंसं धनिया पावडर टाकलं आणि तो पीठ आहे ना छान मिक्स करून घेतला आणि त्यात जे आलूचे काप आहे ना ते मिक्स केले. छान त्याला म्हणजे छान असं चारी बाजूनं ते जे पीठ आहे ना तांदळाचं ते लागलं पाहिजे असं छान ते मिक्स केलं आणि ते फ्राय केले छान तेलात. मग तिला खायला दिले. मला वाटलं नव्हतं ती खाईल किंवा तिला तिला आवडते की नाही आवडत या भीतीने बनवलं मी, पण ती खाल्ली. शेवटी ती चार पाच खाल्ली नव्हती, पण जेवढे बनवली होती तिथून चार पाच ठेवली होती, बाकीची ती खाल्ली. मग त्याच्यानंतर मला स्वयंपाक पण करायचं होतं आणि दिवे लावणीची वेळ पण झाली होती. तिला मी ते करून दिलं आधी, ती छान तिच्या मामूकडे दिली, तिच्या मामूनं तिला चारलं. नंतर मग मग दिवे लावणीची वेळ पण झाली होती. दिवावात केली. दिवावात केल्यानंतर स्वयंपाकाची वेळ पण झाली होती, कारण की सात वाजलेच होते. त्याच्यानंतर मी ग हे बघा इकडे मी दिवावात करत आहे. त्यानंतर स्वयंपाकाची वेळ झाली होती, स्वयंपाकाला लागली आणि स्वयंपाक करता करता आज ॲक्च्युली आज मूडच नव्हतं व्लॉग वगैरे करायचं, कारण की आज अद्दू बिलकुल राहत नव्हती, खूप त्रास दिली होती. तिच्या पप्पाला पण उठवली ती आणि प्लस तिच्या पप्पाची नाईट ड्युटी चालू आहे, तर तिच्या पप्पाला पण मला झोपू द्यावं लागतं आणि बाकीचं स्वयंपाक पण करायचं राहतं. अद्दूची अंघोळ पाणी, तिचं सगळं, तिला चारणे, तिच्या पप्पाला झोपू देणे आणि घरात छोटं बाळ असताना माणूस दुप सकाळी शांततेत झोपू शकते हे शक्यच नाही आहे, पण तसं करावं लागत आहे मला. मी सगळं मॅनेज करते तसं. तर असो, स्वयंपाकाची वेळ झाली तर मी फ्रीजमध्ये बघितलं, हे काल आहे ना मिरची आणि भेंडी आणलेले होते, तर काल मला वेळच नाही मिळालं सॅग्रिगेट करून ठेवायला. म्हणून आता पावसाळा चालू आहे तर कसं आहे, भाजीपाला ओला असतो ना, त्याच्यामुळे ते वेगवेगळं करून ठेवणे ते चांगलं असते ना, तर पूर्ण अख्खा भाजीपाला खराब होतो. त्यामुळे मग इकडे मिरची आणि भेंडी आणली होती, तर ती मिरची आणि भेंडी मी बाजूला काढून ठेवली. बाजूला काढून नाही तर चांगली स्वच्छ धुवून ती सुकवली आधी, मग ठेवली, कारण की पाण्यामुळे ते भाजीपाला सडून असतो एक दोन, तर त्याच्यामुळे सगळा अख्खा भाजीपाला सडून जातो. त्याच्यामुळे मी ते सगळं सॅग्रिगेट केलं वेगवेगळं आणि छान स्वच्छ धुवून ठेवलं. त्यानंतर आज काही हाताला थोडंसं दुखत होतं म्हणून काही आज पोळ्या अवॉइड केलं होतं, पोळ्या काही केली नाही मी. सकाळच्या दोन चार पोळ्या होत्या, हे हिच्या पप्पांना झाले, आम मला भा आम्हाला माझा भाऊ येऊन आहे त्याला आणि मला भात पण चालतोच, तर मी आज काही पोळ्या टाकले नाही. मग आज छान गरम गरम पिठलं केलं आणि बस भात ठेवलं, एवढंच स्वयंपाक केला. पण तेही करताना मला बाकीचेही कामं खूप इकडे तिकडे किंवा अद्दू येते अधेमध्ये तिच्याकडे लक्ष द्यावं लागतं, कारण की कंटिन्यू कधीच काही काम होत नाही. आणि जॉईंट फॅमिलीमध्ये नसल्यामुळे मला थोडासा त्रास होतो. पण ती तिच्या मामाकडे पण आता जात नाही. जशी जेव्हा अधू लहान होती ना तेव्हा ती तिच्या मामाकडे वगैरे चांगली खेळायला राहत होती, पण आता खूप म्हणजे हार्डली जाते ती त्याच्याकडे राहते एक दोन तास. त्याच्यात मी पटापट माझा स्वयंपाक आवरून घेते, कारण की पुन्हा ती रडायला लागली किंवा तिला कंटाळा आला तर कोणताच काम होत नाही, सगळं काम तसंच पडून राहतं. त्याच्यामुळे तो अद्दूचा मामा तिला छान खेळवत होता, वरती पण वरच्या रूममध्ये घेऊन गेला होता. तोपर्यंत मी इकडे पटापट स्वयंपाक आवरून घेते आणि प्लस उद्या सकाळच्या भाजीचं पण मी तयारी करत होती. भेंडी वगैरे जे धुवून ठेवलं आहे ना ते उद्या सकाळसाठीच आहे. म्हटलं सगळं स्वयंपाक आवरल्यानंतर भेंडी वगैरे चिरून ठेवायची असं विचार केला होता, पण ते काही तेवढं शक्य झालं नाही. मी ते एकदम मला वाटते ती ते भेंडी वगैरे मी खूप शेवटी चिरली, ते पण क्लिप आहे ॲड केलेली, ते तुम्हाला नक्कीच दिसेल. तर काय आहे ना, जॉईंट फॅमिलीमध्ये राहिलं ना, आजी आजोबा वगैरे सगळे राहतात ना, त्यांच्याकडे रमलेलं असतं बाळ. पण माझा भाऊ पण आहे ना, आता त्याचं शिक्षण झालं तर तो गेला माझ्या गावी, पण आता अहोंची नाईट ड्युटी लागली होती, त्याच्यामुळे घरात अबक अबक वाटत होतं, एकटीला थोडी भीती वाटत होती नाईटला झोपायला, म्हणून मी त्याला बोलावून घेतलं. तरी पण ती तो आला तरी पण अदू त्याच्याकडे पहिले जसं राहत होती ना तसं राहत नाही. आता ती मम्मा मम्मा, तिला फक्त मम्माच पाहिजे अशी करत असते ती. म्हणून थोडंसं आपल्याला आहे ना विचार येतो की कसं करायचं, कसं सांभाळायचं, काय करायचं, सगळं कामं पडली असतात आणि घरी दोन व्यक्ती असल्यामुळे आपल्याला स्वयंपाक करणं गरजेचंच असतं. आपण एकटं राहिलं तरी कसं बसं आपण काही खाऊन, काही म्हणजे एकटीला आपण काही पण करून खाऊन घेतो, पण घरी दोन माणसं राहिले की आपल्याला स्वयंपाक करणं भागच पडतं, कारण की आपण त्या माणसांना उपाशी नाही ठेवू शकत ना, त्यांनी आपल्याच भरोशावर राहतात, हो की नाही. त्याच्यामुळे स्वयंपाक करणे गरजेचंच असतं. आणि प्लस छोटं बाळ आहे तर त्याच्यासाठी पण काहीतरी वेगळं, ती खाल्ली नाही तर तिच्यासाठी पण काहीतरी वेगळं, आपण बनवलेला स्वयंपाक ती नाही खाल्ली तर ते पण म्हणजे अजून उठलं सुटलं हे खा ते खा, फ्रूट्स खा किंवा काही खा, दूध पी, हे याच्या मागे तर आपले दोन तास जातातच, एक दीड तास जातातच. त्याच्यामुळे सगळं कसं व्यवस्थित मॅनेज करावं लागतं. आणि हो, माझ्याकडे काही बाई वगैरे नाही आहे कामा कामाला, फक्त अद्दू लहान आहे म्हणून मी कपड्याला बाई लावली आहे. अदरवाईज सगळं काम मी एकटीच करते. घरातली साफसफाई, अदूला चारणं, सगळं सगळं. आणि ते पण काय आहे ना, जी कामवाली बाई आहे ना असं त्रास देत आहे ना, माझ्या घरी जी कपडेवाली बाईला लावली आहे ती आहे ना दोन दिवस येते चार दिवस नाही येत, दोन दिवस येते चार दिवस नाही येत, असं तिचं चालू आहे. पण बंद करायचं प्रश्न पडत, बंद करावं म्हटलं तर हा प्रश्न पडतो ना, शहरात आहे ना कामवाल्या ज्या बाया आहे ना त्या मिळत नाही, आणि मिळाल्या तरी त्यांच्या डिमांड जर एवढं आहे ना, लग्न करण्याला ज्या मुली असतात ना त्यांच्या डिमांड कसं असतं, तसं हेच नाही टाकायचं तेच नाही टाकायचं असं तसं. म्हणून म्हटलं ही बाई आहे तर असू द्या. तिला मी नेहमी बोलते काकू सुट्टी नका मारू असं तसं, पण ती काही ऐकत नाही, तिचं ते चालू असतं. बरं ते असो, माझं स्वयंपाक वगैरे इथं ऑलमोस्ट झालं होतं. भात तर ऑलरेडी झालं होतं माझं. मी पिठलं किंवा बेसन तुम्ही काय म्हणता ते मी फोडणीला टाकलं आणि दोन तीन भांडे होते ते लगेच घासून घेतले. आणि जे इथं भांडे घासायला आहे ना माझ्या बेसिनमध्ये आहे ना जागाच नाही आहे. आणि तुम्हाला आधी पण सांगितलं होतं बाजूला घर बांधकाम चालू आहे, त्याच्यामुळे जी साईडची जागा आहे ना सगळी व्यापली गेली आहे. तर त्याच्यामुळे मला आधी चांगले बाहेर आहे ना कपडे धुवायला किंवा भांडी घासायला चांगली छान जागा होता. आता पण ते घर वगैरे बांधकाम चालू झालं आणि त्याच्यामुळे घरच म्हणजे जागाच नाही आहे. त्याच्यामुळे ह्या बेसिनमध्येच मला सगळं करावं लागतं, भांडे जास्त असोत की कमी. बरं असो, त्याच्या तुमच्याशी बोलता बोलता सगळं माझं आवरून झालं. ओटा वगैरे साफ झालं. ओटा वगैरे साफ झाल्यानंतर आमचं जेवण पण झालं होतं. जेवण झाल्यानंतर हे सगळे मी भांडी वगैरे घासून घेते लगेच. भांडी पण भा घासून झाली होती. त्याच्यानंतर वेळ होती भेंडी चिरायची. मी तुम्हाला सांगितली होती उद्या सकाळची पण भाजीची प्रिपरेशन मी शक्यतो रात्रच करून ठेवते, कारण की उद्या सकाळी एक काम पटकन झालं पाहिजे म्हणून. तर इकडे मी भेंडी वगैरे चिरत होती, पण भेंडी चिरता चिरता ही अद्दू दोन वेळा आली तिथे. तिला असं तसं अमकं ढमकं करून पुन्हा तिच्या मामूकडे पाठवलं. मग पुन्हा भेंडी चिरायला घेतली. ती बघा ती माझ्याकडे आली. कधी कधी आहे ना एवढं कंटाळा येतो किंवा असं वाटते सगळं ठेवून द्यावं ना, खूप मस्त आराम करावं, पण हे शक्य नाही आहे. <laughs> कारण की स्त्री होणे सोपं नाही आहे, हे ॲक्च्युली खरं आहे. हे आत्ता मला जाणवत आहे. जेव्हापासून जेव्हा मी आई झाले ना तेव्हापासून मला हे जाणवत आहे. तर हो असतात तर हेल्प करतात त्यांनी, पण त्यांची पण नाईट ड्युटी आहे, त्याच्यामुळे थोडंसं मला पण मॅनेज करावं लागतं. बरं असो, तर मी आता हे भेंडी वगैरे चिरत आहे. आता अकरा वाजले आहे.
त्याच्यानंतर आज पण अद्दू काहीच नाही खाली सायंकाळी. तिला खूप चारण्याचा प्रयत्न केला पण ती काही खाल्ली नाही. थोडंफार दोन घास घालली बस, झालं तेवढंच. आता झोप आता तिला झोपवायचं वेळ आहे पण ती काही एक वाजेपर्यंत झोपली नाही. आणि हा जो व्हिडिओ मी एडिट करत आहे ना एक वाजता <laughs> करत आहे, कारण की उद्या सकाळी मला वेळ नाही भेटत म्हणून. तर असं सगळं माझा असा रुटीन असतो. खूप टफ दिवस असतो, खूप कंटाळा येतो, कधी कधी खूप त्रास येते, कधी कधी खूप रडूही येते, पण सगळं करावं लागतं आहे ना आपल्या बाळासाठी. तर सो तर तुम्हाला माझा आजचा व्लॉग आवडा आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
बाय कर सगळ्यांना,
प्लीज मंडळी माझ्या चॅनलला नक्की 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 सपोर्ट करा, हीच तुमच्याकडे विनंती आहे. Bye bye. Shri Swami Samarth.
bye कर सगळ्यांना. हो, आलू जाते, आलू जाते आता अकरा वाजता आलू जाते तू. बाय कर आता सगळ्यांना, गुड नाईट करा, गुड नाईट. हो मी झोपत आहे, तुम्ही पण झोपा. Good night, bye, sweet dream, see ya, see you कर, see ya, see you, see you, bye bye कर ना बाळा, बाय कर. पप्पा ड्युटीवर गेले.